यापूर्वी झालेले आहेत. त्यामध्ये वंचित बहुजन पक्ष जो आहे त्यांची युती होऊन या महाराष्ट्रामध्ये एकत्रित निवडणूक लढाव्यात अशी भावना कार्यकारिणी जी आहे ती 29 तारखेला आम्ही बसणार आहोत. 29 तारखेला आमच्या पक्षाची पहिली यादी जी आहे ती आम्ही या ठिकाणी जाहीर करू. या महाराष्ट्रामध्ये OBC आणि भटके विमुक्त जे आहे जवळपास 60% या ठिकाणी मतदार आहेत आणि त्यांना आतापर्यंत जे आहे आतापर्यंत त्यांना कोणी तिकीटही देत नव्हतं. एकंदर तुम्ही आता पाहिलं असेल की ज्या प्रमुख पक्ष जे आहेत त्यांनी ज्या काही उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यामध्ये OBC समाज असेल, धनगर समाज असेल, जवळपास एकही जागा जी आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली दिसून येत नाही. आणि म्हणजे ही जी परंपरा जी आहे की ह्या भटकेमुक्त आणि OBCना या लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर ठेवायचं जे धोरण आहे ते या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा ह्या प्रमुख पक्षांनी घेतलेलं दिसत आहे. परंतु आता प्रकाश आंबेडकर आणि आमची जी चर्चा सुरू होती त्याच्यामध्ये आज प्रकाश आंबेडकरांची आज प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी झाली अकोल्यामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करताना काल त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्यांच्या भूमिकेतून जरांगे पाटील 30 तारखेनंतर जी काय भूमिका घेणार आहेत त्यानंतर आंबेडकरांची भूमिका जी आहे त्या अनुषंगाने ते स्पष्ट करणार आहेत. आमची भूमिका जी आहे की जे आम्ही OBC आणि भटक्या मुक्तांचे लाखा लाखांचे मेळावे जे आम्ही घेतले ह्या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती, कारण मराठा समाजाने कुठल्याही परिस्थितीत आम्ही OBCतूनच आरक्षण घेणार अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेला संपूर्ण OBC आणि भटके मुक्त जे आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे विरोध केलेला आहे. त्यांची भूमिका ही OBC कुठल्याही OBC आणि भटके मुक्तांना मुळीच मान्य होणारी नाही. इव्हन जे आमचे मेळावे झाले त्यापैकी 4-5 मेळाव्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर आमच्या मेळाव्यामध्ये आमच्या मेळाव्याला मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की OBCचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं. त्याचप्रमाणे आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं ही सुद्धा भूमिका जी आहे ही भूमिका आम्ही एकत्रितपणे आम्हीही मांडली, आंबेडकर साहेबांनी मांडली. परंतु आता जरांगेंच्या भूमिकेशी कुठल्याही परिस्थितीत OBC म्हणून आम्ही किंवा भटकेमुक्त म्हणून आम्हाला मुळीच ती भूमिका मान्य होणारी नाही.
जरांगेंना आंबेडकरांची भूमिका जी आहे की ओबीसीचं ताट वेगळं, मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं, ही आंबेडकर साहेबांनी मांडलेली भूमिका जी आहे ती जरांगेंना मान्य आहे का? आणि जर ती भूमिका जरांगेंना मान्य नसेल तर मग आंबेडकर साहेब काय भूमिका घेणार आहेत याकडं आमचं लक्ष असेल. कारण कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाचं 3-13 झालेलं आम्हाला चालणार नाही आणि जरांगेची भूमिका आजसुद्धा जी आहे कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचंच आरक्षण पाहिजे आणि तेही सगळ्या सोयऱ्यांचा GR काढून सबंध मराठा समाजाला, सरसकट मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये घालण्याचा जी भूमिका जी आहे ती भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. आंबेडकर साहेबांना आमची विनंती आहे की तुम्हीसुद्धा ही भूमिका जी आहे याविषयी आपली भूमिका जर स्पष्ट केली तर बरं होईल. कारण शेवटी राजकारण करत असताना समाजकारणाचा सत्यानाश झालेला ह्या ओबीसीला मुळीच चालणार नाही आणि म्हणून ही भूमिका स्पष्ट होणं फार महत्त्वाचं आहे. जर ही भूमिका जी आहे जी आंबेडकर साहेबांनी भूमिका मांडली, जर ती जरांगेंना मान्य नसेल तर मग जरांगे आणि आंबेडकर साहेब हे कुठल्या तत्वावरती एक होणार आहेत हेही सुद्धा आम्हाला स्पष्ट होणं अतिशय आवश्यक आहे. आमची विनंती राहील आंबेडकर साहेबांना की जी भूमिका आपण मिळवून घेतलेली आहे की जी एकंदर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 60-65% जनतेच्या हिताची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून यापूर्वी घेतलेली आहे, त्या भूमिकेशी आपण कुठल्याही परिस्थितीत आपण ठाम असणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आंबेडकर साहेबांनासुद्धा, दलित बांधवांनासुद्धा की या आरक्षणाच्या लढाईमध्ये यामध्ये आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान केलं गेलं पाहिजे ह्या भूमिकेशी आपण सगळ्यांनी मिळून ठाम असणं तरच आपल्याला ह्या सामाजिक न्याय जो आहे तो या राज्यामध्ये आपल्याला मिळवता येईल. नाहीतर पुन्हा जे आहे भविष्यात आपल्या ह्या ओबीसी भटक्यामुक्त आणि दलितांच्या पिढ्या ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून हा सामाजिक न्यायाचा लढा जो आहे तो आम्हाला ह्यावेळी मतपेटीतून आम्हाला लढावाच लागेल आणि ती लढाई आम्हाला जिंकावीच लागेल. मग ही लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, त्या निवडणुकीतून कुठल्याही परिस्थितीत सत्ता जी आहे ही सत्ता आम्हाला ओबीसी भटकेमुक्त आणि आमच्या मागासवर्गीयांना जी आहे ती सत्ता संपादन करण्याचा जो आहे हे एक आम्हाला एक मिळाली संधी आहे आणि ती संधी सगळ्या दलित बांधवांनी मिळून, सगळ्या मागासवर्गीयांनी मिळून एकत्रितपणे लढा दिला तरच ही संधी जी आहे ती आपण प्राप्त करू शकू. आंबेडकर साहेबांनी आज सांगलीच्या जागेविषयी त्यांनी आज आम्हाला आज पाठिंबा दिला, त्यांच्या त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे ते स्वतः अकोल्यामध्ये लढणार आहेत, त्यामुळं त्या अकोल्यामध्ये सुद्धा आमचा ओबीसी आणि भटके समाज जो आहे तो संपूर्णपणे आम्ही त्यांच्या आमचा संपूर्ण पक्ष, आमचे सगळे कार्यकर्ते, सगळे आमचे सामाजिक नेते, कार्यकर्ते सगळे आंबेडकर साहेबांच्या पाठीमागं त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करतील आणि त्यांनाही आमचं समर्थन राहील. परंतु जरांगेच्या माध्यमातून जे काही येऊ घातलेलं आहे त्या बाबतीत मात्र आमची भूमिका जी आहे, आमची भूमिका ही आंबेडकर साहेबांची भूमिका स्पष्ट झाल्यानंतरच आम्ही त्या बाबतीतली भूमिका आम्ही स्पष्ट करू.
साहेब, तुमचं आणि प्रकाश आंबेडकरांचं बोलणं झालं का नाही?
साठी आम्ही राहू.
त्या बाबतीत तुमचं आणि आंबेडकरांचं बोलणं झालं का नाही?
मग आंबेडकर साहेबांनी आमच्या जवळपास 3 बैठका झालेल्या आहेत, आपल्या माध्यमांनी सुद्धा त्या दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची बरीचशी चर्चा जी आहे ती आमची झालेली आहे. परंतु आता जरांगेच्या माध्यमातून काय भूमिका ते घेत आहेत त्यावरती आमची भूमिका जी आहे ती आम्ही स्पष्ट करू.
मग कालच्या भेटीनंतर तुमची काही बोलणं झालं का त्यांच्यासोबत जरांगेंची?
त्यांनी आजच प्रकाश आंबेडकर साहेबांची आजच प्रेस झालेली आहे काय, त्यामुळे आमची बैठक जी आहे त्यानंतर
हा, आज नाही, मध्यरात्री झाली.
काल त्यांची बैठक झाली, जरांगेसोबत झाली, पण त्यांची प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी भूमिका आजच सकाळी मांडलेली आहे. त्यामुळे आता ते अकोल्यातून ज्यावेळी येतील
अच्छा, काल ते भेटले हे तुम्हाला माहित नव्हतं.
आणि आमच्या संपर्कात नाही.
त्यावेळी हे बघा, जरांगे साहेबांना ते भेटले ते का आम्हाला विचारून भेटले नाहीत किंवा त्यांनी कुणाला भेटायचं हे आम्हाला विचारून भेटलं पाहिजे असंही आमचं काही म्हणणं नाही आहे. शेवटी हे राजकारण आहे, राजकारणामध्ये प्रत्येकजण आपापली भूमिका घेत असतं, पण आमची भूमिका मात्र स्पष्ट आहे की जी जरांगेची भूमिका जी आहे की आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे, सगळ्या सोयऱ्याचा GRच इश्यू केला पाहिजे किंवा जे कोणी उमेदवार उभा राहतील त्यांना मतदानाचा सपोर्ट करायचा असेल तर त्यांनी बॉन्ड दिला पाहिजे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत सगळ्या सोयऱ्याचा GR जो आहे तो आम्ही काढू, अशा प्रकारे बॉन्डवरती जे आहे असं बॉन्डसुद्धा घेण्याचा काय तर उल्लेख त्या ठिकाणी झालेला आहे.
ओबीसीच्या
परंतु ही अशा प्रकारे बॉन्ड वगैरे जे आहे आमचा कुठलाही OBC बांधव जो आहे असा कुणी आमदार जो असेल, जो कोणी अशा तऱ्हेनं जो बॉन्ड देणार असेल की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही मराठा समाजाच्यासाठी सगळे सोयऱ्याचा आम्ही GR काढू, अशा प्रकारे जो कोणी बॉन्ड देईल त्याच्या विरोधामध्ये हा महाराष्ट्रातला OBC आणि भटकेमुक्त समाज मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
आंबेडकर साहेब जर समजा आंबेडकर साहेब जरांगेंसोबत आले तर तुम्ही काही वेगळी भूमिका घ्याल का? म्हणजे त्यांच्यासोबत जाणार नाही?
हो, आम्ही नाही जाणार.
व जरांगेंच्या भूमिकेशी आम्ही कदापि सहमत होऊ शकणार नाही. जोपर्यंत जरांगे ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्याच्या GRच्या माध्यमातून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीत घातला, ही भूमिका जोपर्यंत जरांगे साहेब सोडत नाहीत किंवा तो 10% जो त्यांचा सरकारने जो दुसरा जो पर्याय त्यांना दिलेला आहे की संपूर्ण मराठा समाजाला 10% 50% वेगळा पर्याय करून 60%च्या वरचं 10% आरक्षण दिलेलं आहे, ती भूमिका ते स्वीकारत नाहीत आणि ओबीसीतून आरक्षणाची भूमिका सोडत नाहीत तोपर्यंत आमचं आणि जरांगे साहेबांचं जे आहे ते कदापिही जमणं शक्य नाही.
तुम्ही अकोल्यामधून त्यांना सपोर्ट करणार आंबेडकरांना.
100% त्यांनी आम्हाला सांगली सपोर्ट करणार आहेत, तर आम्ही त्यांना अकोल्यामध्ये आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे. हे तर गिव्ह अँड टेक तर होणारच आहे आमचं त्यांच्यामध्ये.
पण वैचारिक मतभेद असतील.
भुजबळांना नाशिकमधनं उमेदवारीच्या बाबतची चर्चा समोर येते, त्याच्यावरती शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. एकीकडे आपण बघितलं तर मराठा समाजाकडनं त्यांना विरोध केला जात आहे, परंतु ओबीसी समाजात त्यांना पाठिंबा आहे. तर याच भुजबळांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वाजे यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. काय वाटतं, राजकीय समीकरण नाशिकमध्ये कसं असू शकतं?
तेव्हा राजकारण हे राजकारण ठिकाणी असेल, पण छगन भुजबळ साहेब हे ओबीसीची भूमिका अतिशय प्रखरपणे आणि अतिशय टोकीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून छगन भुजबळ साहेब कुठल्याही पक्षात असतील, कुठल्याही पक्षाचे उमेदवार असतील, त्यांना समर्थन जो आहे तो संपूर्ण ओबीसी आणि भटक्यामुक्त जो आहे तो त्यांच्यामागे ठामपणे उभा असेल.
आमचा पाठिंबा
आणि कुठल्याही परिस्थितीत जे आहे हे मराठा समाज त्यांना पाडण्याचं जे स्वप्न पाहत आहे ते कदापि आम्ही त्यांचं स्वप्न आम्ही त्यांचं खरं होऊ देणार नाही.
आम्ही निवडून धुळेशी
पण ओबीसी नेते असल्यामुळे मराठा मतदारांकडनं उमेदवाराला विरोध होईल असं चित्र पाहायला मिळू शकतं का? कारण यापूर्वी सुद्धा तसे अनुभव भुजबळांना आलेले होते आणि आता उद्धव ठाकरेंनी मराठा कॅन्डिडेट दिलेला आहे.
नाही, हे तर बघा, जरांगेंनी यापूर्वीच भूमिका मांडलेली आहे की भुजबळांना कुठलाही मराठा समाज मतदान करू नये, परंतु त्याच ठिकाणी जवळपास 70% ओबीसी आहे. त्या मतदारसंघामध्ये 10-12%च मराठा समाज आहे, तर 70% ओबीसी आहे ना, तो ओबीसी त्यांच्या मागं भुजबळ साहेबांच्या मागं ठामपणे उभा राहणार आणि कुठल्याही परिस्थितीत भुजबळ साहेबांना आम्ही निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
निवडून
सर, वंचित, OBP असे छोट्या छोट्या जे पक्ष आहेत ते भाजपला मदत होईल असंच काम करतायत असं राजकीय विश्लेषक म्हणतायत, तर त्या संदर्भात काय म्हणाल?
नाही होणार, नाही होणार.
हे बघा, आमचा पक्ष जो आहे तो एका भूमिकेतून आम्ही उतरलेलो आहे. आम्ही आमच्या आरक्षणाची लढाई आमची मतपेटीतून आम्ही लढत आहोत. ती जी ओबीसीच्या आरक्षणाची लढाई जी आहे ती भाजपनं लढली का, हा माझा भाजपला प्रश्न आहे. आरक्षणाचा 3-13 दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणावरती दरोडा टाकला गेला, त्यावेळी भाजपची काय भूमिका होती, शिवसेनेची काय भूमिका होती, किंवा जातनिहाय जनगणनेविषयी काय भूमिका आहे, कुणीच काही भूमिका घेतलेली नाही ना. त्यामुळं आता कुठल्या पक्षानं ही ओबीसी आमची वोट बँक जी आहे असा म्हणायचा अधिकार जो आहे सगळ्या पक्षांनी, प्रस्थापित पक्षांनी तो अधिकार गमावलेला आहे.
अण्णा, तुम्ही आंबेडकरांना जी 22 जणांची यादी दिलेली आहे, 22 उमेदवारांची, त्याच्यामध्ये मुंबईतले कोणते मतदारसंघ आहेत काही सांगता येऊ शकता आता?
मुंबईमधले आमचे ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई हे दोन मतदारसंघ जे आहेत.